मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्रहनुमान मारुती वणारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबली प्राणदाता सकळा उठती बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगतंतरा पातालय देवहता भव्य सुंदर लेपणा लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना पारितोषिका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटता पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेनो आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरडिली माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटी कासोटी वंटा किंकणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाद्युत लळते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मद्रादी सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आता गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तोळणा नसे अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुळना कैसी मेरु मद्दार धाकुले तयासी तुळना कैसी मेरु मद्दार धाकुटे तयासी तुलना कैसी ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेंदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समस्तही पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया भूतप्रेत संबंधाती रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने हे धरा 15 श्लोकी लाभली शोभती बरी. दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्यु कपिलकुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिवारणं मारुतीस्तोत्रं सम्पूर्णम्.